Rajesh Bhange यांना जीवनगौरव पुरस्कार नाशिक येथे संपन्न. मनुमानसी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून राजेश भांगे यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. राजेश भांगे यांचे समाजकार्य, पत्रकार क्षेत्रातील दांडगा अनुभव, गावचे सरपंच पद भूषवले असल्याने त्यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कारासाठी खास नाशिक पंचवटी येथील कुंभमेळावा अध्यक्ष चरणदासजी महाराज यांची उपस्थिती होती. के के Wagh college, Agra highway, Nashik Pawar garden येथे मनुमानसी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मेघाताई सीपी, महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नाहर, मंजुताई जाखाडी, शेफाली भुजबळ, राजश्री सोनवणे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पत्रकार वेलफेअर असोसिएशन ऑफ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राजेश भांगे, चरणदासजी महाराज, विठ्ठल सिंग यावेळी 70 मान्यवर लोकांना पुरस्कार देण्यात आला आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेघाताई सीपी यांनी एक महिन्यापासून चांगले प्रयत्न केले. त्यांचे आभार ठाणे जिल्ह्याच्या वतीने राजेश भांगे यांनी केले. प्रतिनिधी राजेश भांगे सोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.